तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण चाललो आहे गावाला. आणि आता आम्ही चाललो आहे गावाला चाललो आहे. ही एक गाडी आपली, ही एक गाडी, ह्या दोन गाड्यामध्ये आपण जाणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येईल, मस्तपैकी आपण ब्लॉग बनवू.
हाय.
खालपर्यंतच घेणार आहे का?
कुठे चाललो आता आपण? ए, आम्ही आता घाटावर आहे. ओय.
अरे असं ब्लर दिसतंय.
टाइम नाही दिसत. ब्लॉगर खायला बसलाय. काय खातोयस? भाकरी खातस. सरक. हा आमचा वासरू किती छान दिसतोय. आमचा ब्लॉगर आत्ताशी आंघोळ करून आलाय. झाली का आंघोळ?
मित्रांनो, आता बघू शकता इथं आम्ही आलोय कपडे धुवायला नदीवर.
मला घे ना कपडे धुताना.
काय ग, काय करतेस? येतं का धुता कपडे? हा, हिला कपडे धुता येत नाही. बघू शकता आता इथं आपलं हे एवढे कपडे आहेत आणि इथं आम्ही आता आलोय. कसली ग्रीन कसला दिसतंय.
गाणी तरी लाव विघ्नेश.
म्हणून आमचं झालेलं आहे आता आमचं म्हणजे हिचं कपडे धुवून झालेलं आहे. तर आम्ही आता निघतोय. बघा इथं लावलेलं. आता आम्ही
घरी चाललोय.
किती छान वाटतंय, हिरवं हिरवंगार सुंदर. दिसत का? घर आलेलं आहे. अरे या कोणीतरी. कपडे धुवून आले मी.
भिजलीस?
नाही.
नाही ना?
कोण आहे तू?
कोण आहे? मी मी मोठी आहे, तू छोटी आहे.
कोण आहे तू?
छोटी छोटी.
तू छोटी आहे भांडे पण.
अरे.
मग तू मोठी आहे का?
हे बघ काय आले.
काय चमाश काय आहे? चिकट चिकट झाला असेल ना? दाखव. बोल की त्या ब्लॉग मध्ये.
बघू शकता आमची दीदी आलेली नाही गावाला.
हा.
का हो?
ती पिशवी काढते फक्त मी, बाकीचा.
हो हो हो.
काय करताय?
आणि इथं जेवण बनवायचं चालू आहे. मच्छीचा कालवा बनवायचा आहे, मासलीचा.
तरी लावायची.
टाक टमाटर डबल हो आली ना, मी येते मसाला टाकायला.
जेवण बनवत ते. ए, तू तर जेवण नाही बनवते, तू नुसते हात कशाला टाकते त्याच्यात?
मीच बनवते जेवण. मला येतं बनवता कालवण.
तुला येत नाही. बघू शकता इथं आई काय बनवत आहे?
ते बघ जितारी बनवते आता. आता आली तर येतील मच्छी. आलं की भरली पाहिजे डबे.
मी तर ढवळ्याचं काम करते आता.
हा, कर डबल.
तू फक्त ढवळ्याचंच काम कर, जेवण शिक आहे इकडून आता.
शिकल ना.
चुलीवरचा खाना तर चुलीवरचा.
आता काय करणार आहे आई?
आता त्यानं टाकणार मच्छी. हे टाकते आधी डबाल उलट सुलट करते ना, वासच आहे. ते बी टाकतंय शेकते.
हे तुला येत नाही.
येत मला.
नाही येत तुला.
हे बघ.
येते बरोबर येते.
संपलं का?
ते संपलं, त्यातलं टाकतो.
आता हे काय दुसरं कोणतं आहे ही मच्छी?
बोंबील.
काय?
बोंबील बावा कीर्तन करी. पैशाचं बोंबील 12 झिंगाऱ्या तई नाही कांद्याला झिंगाऱ्या. गव्हाला हा बघ पाणी हा होतो, मी पाणी ह्यातनं आणलं आहे टाकीत.
पण मी बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा.
जे की त्यात मीठच नसणार आता.
असतं मीठ. मला येतं बनवता, मला जेवण येतं बनवता, भाकरी येतं बनवता.
काही नाही येत गाईस हिला.
हा बघा किती छान कालवण आहे.
अगं तो झाला पण नाही का अजून?
बनवून शिजायला टाकले त्याला, होईल आता. डोळे झोंबतात नाही.
पप्पा कालवण करतो.
बघा काय करताय, तुमचं काय चाललंय?
मी आता फूक मारतोय
घसाय नको
हा.
आणि वीज पेटवतोय.
पाणी लावायचं लागलं.
हा.
लवकर कालवण झाल्यावर जेवायचं भूक लागलेली आहे आम्हाला,
मला काय माहिती,
अच्छा,
त्यामुळे मी लवकर लवकर तयारी करतो जेवणाची.
मी बनवलाय कालवण तो.
आता मला माहिती नाही बाबा काय काय कार लावतो तुम्ही बघितलं तुम्ही, मी हाती नाही
मला येतं कालवण बनवता.
कारला नाही, भाऊनी नाही का आणल्या?
लावला.
गप्प बसा. ए, ही फुलं कशी काय करायची सांग मला.
काय घेऊन ते लावा पाहिजे ना, सकाळपासून नुसते फिरतोय गाल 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 ते लावत बसलं.
जाऊ दे, ते नंतर होईल तो का सांग.
हे काय, हे डेकोरेशन माझ्याकडे नाही का? बनव डेकोरेशन.
कसं डेकोरेशन काय एखादं सांगितलं फुलाला काय
हे जेवण घेऊन येत आहे. जेवण घेऊन ये ग, लवकर घेऊन ये, भूक लागली खूप.
आणते जेवण. आले.
ही तुझी दुसरी फेरी.
भात घेऊन आलेले, भात.
आता काय घेऊन आलीस?
भात एक झाकण घेऊन आले.
भात घेऊन आली आता. आई फक्त एक झाकण घेऊन आली. आणि ही आपली मच्छी, मच्छी रेडी झाली. आणि हा भात आहे. मेन आपले हे मासे घेऊन आले आहेत, फ्राय केलेले आहेत. हा फ्राय केलेत, अर्धे नंतर करणार आहेत वाटतं. ही लवकर कामच नाही करते गाईज.
हळू यायचं असतं नाही, हळू
हळूहळू आम्ही हळूहळू तर येत नाही.
अशी चालते.
पक्की कामचोर आहे. जेवण रेडी आहे, बघू शकता. कोणती मच्छी आहे ही? मित्रांनो आपलं जेवण रेडी आहे. आणि इथं ढोमा बनलेला आहे. तुला नाही का ग जेवायचं?
जेवणच नाही भेटलं मला अजून.
हिला जेवणच नाही भेटलं अजून. आमचं सगळ्यांचं रेडी आहे. मी तर देणार पण नाही एक पण. हे बघा मी किती खाणार आहे आज, बघू शकता.
काय चाललाय तुझा?
काय नाही, टाइमपास आहे बघा. ऐ ऐ ऐ
जेवण नाही भेटलं ह्याला.
जेवण नाही भेटलं, पाणी आणायला चाललो.
तुला काय खायला?
बाबा जाऊया.
टाकते घे, आता टाकू.
हा.
ओय, मीठ नाही काय?
नाही, मीठ नाही.
एवढा वेळ झाला जेवलेला तो.
ते मीठ असं साईडला घेऊन ठेवलेलं तो.
हे काय काट काढून ठेवलं?
ए,
टाकला लावला तर येईल जोई काय.
मीठ नाही पण खरंच नाही मीठ. तसंच नेणार नाही.
गावचा येईल स्वतः येईल.
बघू शकता यांचं डेकोरेशन चालू आहे. आज होणार आहे का डेकोरेशन? ऐ, आज डेकोरेशन होणार आहे का? टाइम बघा, टाइम बघा यांचा.
अरे मारला ना म्हणून नाव सांगत.
काहीच झालं नाही. ए, कधी होणार आहे तुमचं डेकोरेशन? 2028ला नाही ना होणार? 10 वाजता.
10 वाजणार.
किती?
10 वाजणार.
10 वाजणार यांना आता. ए, तू गप.
तिचं केलंस तुझी हा तुला कपडा पाहायचंच नाही तेव्हा तुझी ही फुलं दिसतील ना?
यांचं अजून डेकोरेशन चालू आहे.
तुझी ही फुलं कसे कसे दिसतील?
बाबा, 10 वाजतात का काय?
12 वाजता.
किती समजेल ना?
पाटसासाठी आणलाय.
आमचा डेकोरेशन किती असतं?
आणि हा ओपन ठेवायचा, मग हा वरती तिकडे आपण चादर बांधू ना. इथं फुलं कशी दिसतील तुमची?
काय रे, तुझं काय?
काय नको, ही चूक काढा, बरोबर आहे ही आयडिया. इथं सुया मारा.
फायनली आमचा डेकोरेशन झालेला आहे. 10 वाजायच्या आधी झालंय.
भाजी लावली नाही ना भाजी आहे.
10 वाजायच्या आधी. टाईम आहे अजून 10ला.
वाजलं किती? 10 वाजलं.
बघ बघ, 6 मिनिटं बाकी, 10 मिनिटं, 15 मिनिटं बाकी.
नाही नाही, 10 वाजले.
डेकोरेशन बघ बघ.
काका वाला म्हणून
आता आम्ही 6 वाजता चालू केला आणि 10च्या आधी डेकोरेशन.
हो, बोला.
तिथे अशा लावल्या मला, परत काढल्या नाही तर मग त्या नाही.
भांडारा चालले त्यांची. बघ, 10 वाजेपर्यंत केला बघ. अय, बघ, 10 वाजेपर्यंत केला बघ. 10 वाजायच्या आधी, 10च्या आधी किती वाजले?
नाही, हा माझा 5 मिनिटं घड्याळ पुढं आहे.
नाही, नाही, नाही.
पावणे झालाच, कम्प्लीट झालाय पावणे 10.
नाही, आई, वाजले किती? वाजले किती?
वेगळे दे, जाऊ दे, 100 रुपये देऊन टाक कशाला.
11.
किती वाजले आई?
100 रुपये.
11 वाजले.
11 वाजले.
भांडण चालली काकडीवर ना.
आई म्हणली घेऊ नको, मी घेऊन टाकणार.
ठीक आहे.
घे ही का?
आहे, ठेव तिथं.
तशी देईलच ती आठवणीने.
दे.
नाही खाल्लं काकडे, आधीच कप झालाय अजून.
भांडणं चाललीत काकडीवर ना.
या काकड्या नाही होत.
नाही होत, तो औषधाच्या वास होत्या.
बघा ना टेस्ट कसली भारी आहे.
ह्या औषधाच्या नाही ना, पाण्याच्या.
ते आदिवासी बसले ना तिथे आपण मिसळ खातो ना.
जेवायला बसले आता सगळेजण. काय केलं जेवायला?
मला जावा असं.
तुला काय जेव गपचूप. असं जेवतं का कोण हात बीट ठेवून? हा.
जरा भात दे.
हा आमचा
तर मी तांबे दरवाजा बंद करायचा ना.
कोण माहिती आहे का? आणि पाण्याच्या बाटल्या आणल्यात प्यायला.
दरवाजा बंद कर.
बिसलरी.
100 रुपये झाले.
बाबू फोडू नको ही घे. दोघी आपल्याला पाणी
कोणतं 100 रुपये?
अरे कशाला थोडं सपना पाणी.
वेस्ट आहे.
काय 20 रुपये काय का 2 रुपये?
100.
माझी गुडगल आहे.
त्याचं नाव काय विघ्नेश?
पाणी पिणार.
हा आमचा बटल्या.
ते त्या भाताचा भाऊ.